पंढरपूर तालुक्यातील सरकोली इथं आपल्या गाडीवर हल्ला करणारे मराठा आंदोलक नव्हे तर भाजपचे कार्यकर्ते होते, असा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाल्याच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात गावभेटीवर असताना त्यांच्या मोटारीवर हल्ला झाला. पंढरपूर तालुक्यातील सरकोली इथं मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तरुणांच्या जमावानं केलेला हल्ला प्रत्यक्षात मराठा आरक्षण आंदोलनाच्या आडून भाजपच्या कार्यकर्त्यांनीच केल्याचा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला. आपल्यावर थेट हल्ल्याचा प्रयत्न झाला, परंतु बचावले. यात मोटारीचं नुकसान झालं. महिला आमदारावर हल्ला करणं निषेधार्ह असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि मराठा आंदोलन त्यांना समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते बीजेपीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा, फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं. मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतायत, ह्याचा आपण निषेध करूया.